नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ यांच्या वतीनं आज विविध मागण्यांसाठी सांगली जिल्हा अधिकारी यांनी दिले निवेदन. या निवेदनाचा विषय असा आहे की आपल्या मतदारसंघातील वीज कंत्राटी कामगारांच्या मागण्यांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तातडीनं बैठक घेऊन सकारात्मक निर्णय आचारसंहितेच्या अगोदर निर्णय घेण्याविषयी आवर्जने करण्यात आलेली आहेत. ते पुढे या निवेदनात म्हणतात की महाराष्ट्रात वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ ही महाराष्ट्र राज्यातील बीज उद्योगातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीतील वीज कंत्राटी कामगारांचं नेतृत्व करणारी संघटना आहे. तिन्ही वीज कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांचे कंत्राटदारांच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर आर्थिक शोषण होत आहे. त्यांचा हक्क, त्यांचा रोजगार हिरावला जात आहे आणि या कामगारांना न्याय मिळावा, त्यांचं शोषण थांबवून हरियाणा सरकारप्रमाणे कंत्राटदार विरहित रोजगार मिळावा, पगारवाढ आणि अन्य सुविधा मिळाव्यात, या प्रमुख मागण्यांसाठी या कामगारांनी बारा ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यभर साखळी उपोषण केले. तरी शासन आणि प्रशासनाने या कामगारांकडे दुर्लक्ष केल्यामुळे राज्यभरात वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यातील प्रत्येक मंत्री महोदयांच्या घरासमोर सर्व वीज कंत्राटी कामगारांना एक दिवस आपले लक्ष या कामगारांच्या समस्यांकडे वेधण्यासाठी निदर्शने आंदोलन करावे लागत आहेत. तरी आपण आपल्या माध्यमातून लवकरात लवकर हा विषय ऊर्जामंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना अवगत करून आपल्या मतदारसंघातील सर्व कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची एक बैठक महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या शिष्टमंडळासोबत घेण्याची आणि त्यांना न्याय देण्याची विनंती करावी अशी विनवणी सांगलीचे कामगार तथा पालकमंत्री यांच्याकडे करण्यात आलेली आहे. यावेळी अध्यक्ष निलेश वरात, सरचिटणीस सचिन मेंगाळे, अमर लोहार, उमेश आणेराव संघटन मंत्री, सर्व कंत्राटी वीज कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.
मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब हम सब. न्याय द्या, पालकमंत्री न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, पालकमंत्री न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, पालकमंत्री न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. कामगार मंत्री न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. ऊर्जा मंत्री न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. ऊर्जा मंत्री न्याय द्या.
बंद केलेली नाही प पद्धत आम्हाला परत चालू करून आम्हाला कंत्राटी कामगारांना एन एम आर पद्धतीने सामावून घ्यावं. आणि असा एक आता सरळ सरळ आमच्यावर अन्याय केला. आम्ही एवढ्या वर्षी प्रामाणिकपणे काम करतोय, आमच्याबरोबरच परमनंट कर्मचारीही काम करतात, पण त्यांची सरकारने पगारवाढ केली आणि आमची पगारवाढ मीटिंगसुद्धा घेतली नाही. तर हा आमच्यावर फार मोठा अन्याय झाला आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की आमची संघटनेची बैठक आपले जे ऊर्जा मंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबरोबर संघटनेची मीटिंग लवकरात लवकर साहेबांनी मीटिंग घ्यावी ही आमची विनंती आहे. आणि तसंच जर मीटिंग जर नाही झाली तर आम्ही चोवीस तारखेला ऊर्जा मंत्र्यांच्या घराला नागपूरमध्ये घेराव घालून त्यांच्या घरासमोर आमरण उपोषणाला बसत आहोत. आमची एवढीच विनंती आहे की ऊर्जा मंत्र्यांना आपण आमची.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.